सोंग करणाऱ्या प्रशासनाला जाग यावी म्हणून गेली तीन वर्ष झालं या ठिकाणी प्रशासन राज्य आहे. या ठिकाणी का जे का कर्मचारी आहेत ते मनमानी पद्धतीने कार्य करतात. आता या ठिकाणी जर तुम्ही बघायला गेलात तर इथंच दोन ऑफिस केलेले आहेत त्याने. हे जुनी नगरपंचायतची बिल्डिंग आहे व इथं जागा पूर्ण ह्यांचेच कारण दाखवून अग्निशामक दलाच्या ठिकाणी त्यांनी दुसरं कार्यालय केलं. रेणापुरातील वयस्कर म्हातारे लोकांना ह्याचा त्रास होतोय. एखादा जर सत्तर ऐंशी वर्षाचा म्हातारा एखादा अर्ज घेऊन किंवा एखाद्या कामासाठी जर इथं आला तर त्याची हेळसांड केली जाते. ह्या कार्यालयात आलं तर इथं नाही मामा तिथं होतंय, तिथं गेलं तर नाही मामा इथं होतंय. ती गोडमेलं वजानन शिंगरू मेले येरझाऱ्यांना असले धंदे ह्यांनी चालू केलेत. ही सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी कार्यालय एका ठिकाणी करावं. आम्हाला कायमस्वरूपी सीओ मिळाला पाहिजे. सीओ दोन दिवसच फक्त रेणापुरात असतंय, पुन्हा आठ दिवस सात दिवस आमचे कामच होत नाही. कधी कधी सुट्टीवर जर गेले तर तसेच कामं राहून जातात आमचे सगळे. आम्हाला हेच सांगायचं की रेणापूर नगरपंचायत अंतर्गत येणाऱ्या वाड्या वस्त्यामध्ये कचरा कुंडीच्या गाड्या वेळेवर गेल्या पाहिजेत. मार्केटमधले रस्ते असतील, गेल्या पाच वर्षामध्ये जे काही कामं नगरपंचायत अंतर्गत झालेत एकही काम इस्टिमेट प्रमाणे झालेलं नाही. इंजिनियरना कधीच ती काम जाऊन चेक केलं नाही. रस्ते चिरलेत, त्या रस्त्याचे आम्ही अर्ज दिलेत, तेवढ्या पुरते दुरुस्त केले, पण त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. गेल्या पंचवार्षिकमध्ये धीरज विलासराव देशमुख साहेब आमदार असताना त्यांनी जे काही बजेट दिलं होतं एकोणसाठ कामं त्यांच्या बजेटमध्ये झालेले आहेत. एकही कामाचं फलक लावण्यात आलेलं नाही. वारंवार आम्ही त्यासाठी अर्ज दिले की साहेब ह्याचं फलक लावा, हे काम कितीचं आहे, किती रुपयाचं आहे, कोण दिलंय, कोण केलंय, त्याच्यासाठी नगरपंचायत कसल्याही प्रकारची आम्हाला दाद फिर्याद देत नाही, दखल घेत नाही त्या गोष्टीची. आमची मागणी हीच आहे की झालेल्या कामाचे बजेट कुणाचे आहेत, काम दहा लाखाचं आहे का पन्नास लाखाचा आहे, रस्ता तीन लाखात कसा केला, लोकांचा इस्टिमेट लोकांना मिळाला पाहिजे, लोकांना कळायला पाहिजे की रस्ता कितीचा आहे. बाजारात झालेला पन्नास लाख रुपयाचा रस्ता आहे, साधं डांबर सुद्धा त्याच्यावर टाकलं नाही, दुनियाचे खड्डे पडले त्याच्यावर. त्याच्याबद्दल बोलायला गेलं तर शिव सांगते मी नवीन आहे, मला अजून माहिती नाही. इथे प्रत्येक अधिकारी प्रत्येक जण उडीवाउडीचे उत्तर देते फक्त. त्याच्यामुळे आमचं एकच सांगणं आहे, आम्ही केलेल्या मागण्या जनतेच्या जेवढे काही यांच्यापाशी अर्ज आलेले आहेत त्याच्यावर त्यांनी तात्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा आम्हाला ह्यापेक्षा तीव्र मोठं आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही.
पायापर्यंत खड्डे झाले, पाणी जाते, रस्त्याची समस्या आहे, नळपट्टी, घरपट्टी, सगळ्या गोष्टींची समस्या. आज त्या बायका एवढ्या परेशान झाल्या आता त्यांचं काय म्हणणं आहे की आज आम्हाला प्रशासन कुठूनच साथ देत नाही, कुठूनच म्हणजे कोणत्याच प्रकारे त्याचा आम्हाला, आम्ही इथपर्यंत आलो तर ते उडवाउडीची उत्तर देत आहेत, तर आम्ही करायचं काय? तर स्वातीताई आम्हाला ह्याच्यातून आम्हाला उत्तर हवंय, आम्हाला याचं निदान हवंय. तर आता यासाठी जमलेल्या सगळ्या महिला इथं आहेत, प्रत्येकीला विचारा, प्रत्येक जण रडत आहे. मग म्हातारी असो की किती असो, मोठ्या बायका यांची परेशानी किती चालू आहे, यांनी माझ्यापर्यंत येईपर्यंत एवढं नाही करायला पाहिजे. प्रशासनानं एवढी मोठी झोप घेणं योग्य नाही. मग आता ते जागं होणं गरजेचं आहे. आणि आज जर जागं नाही झालं तर मग आम्ही यापेक्षाही मोठं कोणतं पाऊल उचलण्याची वाट त्यांनी बघू नये. होईल तेवढं साधारण जनता जी आहे, जेवढी परेशान आहे त्यांना हलक्यात घेऊ नये. माझी एवढीच विनंती आहे प्रशासनाला की आता तरी जागं व्हा, गोरगरिबांची पिळवणूक करू नका.
बोल भवानी मातेचा, चला गोंधळाला या.
म्हणून गोंधळ मांडला.
बोल भवानी माते की.
जाग येऊ दे, जाग येऊ दे. आवाज येत नाही, आवाज जोराने आवाज तिथवर गेला पाहिजे साहेब नगरपंचायतला. झोपलेल्या नगरपंचायतला स्वर्गाची सुंदरी जणू काय दिसती पडीन माझी.